आपण पाहताय J B T V news, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रतिमेस जोडे मारो आंदोलन. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे वडील राजाराम बापू पाटील यांच्या विरुद्ध अपशब्द बोलण्याच्या निषेधार्थ धुळ्यात शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून जाळण्यात आले. भाजपानं वेळेत अशा बेताल वक्तव्य करणाऱ्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा तोंडाला काळं फासल्याशिवाय राष्ट्रवादी शांत बसणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांनी दिला आहे. यावेळी गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मुख्य संपादक जतीन बोरसे.
काय या गोप्याचं करायचं काय? या पडळकर नाल्याचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. चे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अतिशय अश्लील भाषेमध्ये, असभ्य भाषेमध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयंत पाटील साहेब व स्वर्गीय राजाराम बापू यांच्याविषयी अतिशय चुकीचे विधान केले. ते महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासण्याची घटना काल घडली. महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणे, सभ्यपणे राजकारण करण्याची पद्धत होती, पण ही पद्धत मुळीच घाण कृत्य भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेले आहे. त्याचा आम्ही धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त केला आहे. या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये घोषणा देऊ, त्यांच्या प्रतिमेला या ठिकाणी जोडे मारून त्यांची प्रतिमा जाळण्याचं काम या ठिकाणी पक्षाच्या वतीने आम्ही केलंय. आम्ही इशारा देतो की भाजपने वेळेवर यांना आवर घालावा. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर जर गोपीचंद पडळकर आला तर त्याच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा इशारा या निमित्ताने आम्ही देतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.